बाजारात गेले होते, दुधी फार स्वस्त मिळाला म्हणून मी घेऊन आले. पण आता दुधीची भाजी करायची म्हटली तर माझा मुलगा तर नाक मुरडतो. असं पण मी बरेच दिवस दूधी हलवा केला नव्हता, म्हणून म्हटलं चला मग आज दूधी हलवा करून टाकूयात. त्यासाठी मी दुधी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला, दुधी स्वच्छ धुतला, त्याला पुसून घेतलं आणि त्याच्या त्याचे जे साल आहे ना ते मी काढून घेतले. सगळ्या दुधीची साल व्यवस्थित काढून झाल्यावरती त्या दुधीचं जे पुढचं देठ आहे ना ते देठ आणि त्याचं मागचं टोक हे मी दोन्ही कापून घेतले. हे दोन्ही कापून झाल्यावर त्या दुधीचे मी तीन भाग केले, जेणेकरून मला दुधी हा किसायला सोपा जाईल म्हणून मग मी त्या दुधीचे हे तीन भाग केले आणि दुधी किसायला घेतला. दुधी व्यवस्थित सगळा पूर्ण किसून घेतला. जर त्याच्यामध्ये आतमध्ये तुम्हाला जर जाड बिया असतील तर त्या काढून टाकायच्या, पण दुधी हा फार चांगला कोवळा दुधी होता. दुधी माझा किसून झाला आणि मी गॅसवरती पॅन गरम करा ठेवा करायला ठेवलं. पॅन गरम झाल्यावरती त्याच्यामध्ये दोन लहान चमचे तूप घालून घेतलं. आपल्याला दुधी जो आहे ना हा तुपावरती आधी चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्याचा कच्चेपण जो आहे ना तो दुधीचा निघून गेला पाहिजे, म्हणून ह्याला आधी दोन चमचे तुपावरती मी त्याला छान असा परतून घेतलेला आहे. दुधी व्यवस्थित परतून झाल्यावर त्याला ना थोडं शिजायला ठेवून द्यायचं, म्हणून झाकण लावून मी ते दुधी हा दुधी जो आहे तो शिजायला ठेवून दिला. दुधी शिजून होते ना तोपर्यंत मी पुढची तयारी करून घेतली. दूधी हलवा गार्निश करण्यासाठी जे ड्रायफ्रूट्स लागतील ना ते ड्रायफ्रूट्स मी सुरीने बारीक कट करायला घेतले. जोपर्यंत आपला दुधी होतोय तोपर्यंत माझे ड्रायफ्रूटसुद्धा बारीक कट करून झालेले होते. दुधी ना आपल्याला मीडियम गॅसवर शिजवायला ठेवायचा. फास्ट गॅस केला ना तर दुधी हा खालून लागेल, त्याच्यामुळे थोड्या वेळाने झाकण काढून आहे ना थोडा एक दोन वेळा हलवून त्याला घ्यायचा आणि मग शिजलाय का बघायचा. दुधी जर शिजत आला होता त्याच्यामध्ये मी, मी एक वाटी भरून हे दूध घालून घेतलंय आणि तेवढ्या दुधामध्ये हे दूध आपल्याला आटेपर्यंत हा दु-, दुधी अजून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणून थोडंसं त्याला ढवळून घेतलं आणि झाकण लावून परत बारीक गॅस करून मी हा दुधी ठेवून दिला होता शिजण्यासाठी. झाकण काढून पाहिलं तर दूध आपलं आटलं होतं. दूध आटलं, आटल्यावरती मी याच्यामध्ये ना दूध पावडर ॲड केली एक पाव वाटी भरून. दूध पावडर नसेल ना तर तुम्ही खवाही घालू शकता. खव्याने ना खूप उलट छान चव येते ते दुधी हलव्याला. तर दूध, दूध पावडर नसेल तर तुम्ही खवा घालू शकता. पावडर घालून झाल्या दूध पावडर घालून झाल्यानंतर मी याच्यामध्ये साखर घातलं. साखर तुम्हाला जितकं गोड आवडेल तेवढी घालायची. मी एक जवळपास अर्धा पाऊण वाटीच्या थोडे कमी घातली असेल साखर त्याच्यामध्ये आणि परत झाकण लावून halwa शिजायला ठेवून दिला, कारण आता साखर पाणी सोडेल त्याच्यामुळे. आता झाकण काढून पाहिलं तर थोडंसं पाणी सुटलं होतं म्हणून दोन मिनटं मी झाकण काढून असंच वरती थोडंसं त्याला जरा हलवून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घातली आणि त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट घातले आणि आता आपला दूधी हलवा हा छान असा तयार झालेला आहे. दूधी हलवा हा तुम्हाला नवरात्र तर चालू होतीलच, नवरात्रामध्ये सुद्धा बरेच लोक दूधी हलवा खातात, उपवासाला सुद्धा खातात. आता याला आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊयात.
तर कशी वाटली ही माझी रेसिपी तुम्हाला? तर तुम्हाला रेसिपी माझ्या आवडत असतील तर जरा प्लीज लाईक करत चला, रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे तुम्हाला फ्री आहे. धन्यवाद.